तर आज आम्ही मस्त काळ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि त्यांचा भाजी कशी बनवायची ती आज मी करणार आहे. तर इथे मी ह्या सगळ्या चिंबोऱ्यांचे पानचे पाय तोडून घेतलेत आणि त्यांना आता स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी आता आधी वाटण बनवते. वाटण बनवण्यासाठी इथे मी कांदा भाजून घेतलाय आणि खोबरं, त्यात मी जिरं टाकलंय, 3-4 वेलची टाकली आहे. आपल्याला त्याच्यात अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून वाटण बनवून घ्यायचे. आधी खोबरं आणि जिरं वेलची वाटल्यानंतर असं छान असं खोबरं बारीक होऊन जातो. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि अद्रक आणि हा जो कांदा वगैरे भाजून घेतलाय तो टाकून घेणार आहोत आणि छान मस्त मऊ अशी पेस्ट बनवायची या वाटणाची. इथे तुम्ही पाहू शकता मस्त चिंबोऱ्या स्वच्छ धुतलेत आणि छान अशा या भरलेल्या आहेत. त्यांचा कालवण पण एकदम सुपर होतोय. मग त्याच्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेत, 2 ते 3 तमालपत्र आहेत, 2 दालचिनीचे तुकडे आहेत आणि एक काळी मिरची आहे. तर आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा कांदा आणि हे टाकून घेणार आहोत. इथे मी तेल टाकून घेते. 3 पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालंय. वेलची, दालचिनी आणि तमालपत्र, कढीपत्ता आणि आता कांदा टाकून घेऊया. कांदा छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचंय. कांदा लवकर परतून व्हावा म्हणून मीठ टाकून घेतेय. कांदा छान गोल्डन कलर वरती परतून झालाय. आपण हा वाटण केलेला आहे तो टाकून घेऊया. आणि या वाटणाला पण असं परतून घ्यायचंय या कांद्यासोबत. लगेच मसाले टाकायचे नाहीये, आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
1 चमच हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमच मटन मसाला. तुम्ही मटन मसाला नसेल टाकायचा, गरम मसाला टाकला तरी चालतो. आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पूड. आपण वाटणामध्ये जिरा टाकलेला आहे म्हणून मी इथे जिरा पूड आता टाकत नाहीये. आणि हा मसाला पण छान असा परतून घ्यायचा, खमंग याचा सुगंध येईपर्यंत याला असं आपण परतून घेणार. आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तर मसाल्याचा सुगंध येतोय. आता हा मसाला जळू नये म्हणून याच्यामध्ये आपण थोडासा पाणी टाकणार आहोत. ग्रेव्ही तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे नसेल तर कांदा थोडासा कमी केला तरी चालेल. 2 कांद्यांच्या ऐवजी तुम्ही एकच कांदा वापरू शकता. याला 2 मिनिटं आपण झाकण देऊन गॅस एकदम बारीक करून मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर आपण झाकण काढून घेऊया. मसाला छान परतून झालाय. आज मी याच्यामध्ये कोणताच दही किंवा टोमॅटो वगैरे काहीच वापरणार नाहीये. एकदम साध्या पद्धतीने चिंबोऱ्यांचं कालवण बनवायचं ते दाखवतीये. आता इथे आपण ह्या धुवून ठेवलेल्या चिंबोऱ्या आहेत, ह्या टाकून घ्यायच्या आहेत. यांचा हा पाणी पण याच्यातच टाकायचंय. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं का मी या वाटणाच्या जारमध्येच पाणी टाकून घेतलंय. ग्रेव्ही तुम्हाला हा रस्सा किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे रश्श्यासाठी. याला छान 15 ते 20 मिनिटं आता शिजून घ्यायचंय. झाकण देऊन मीडियम गॅसवर करून घ्यायचं.
तर इथे 10 ते 15 मिनटं झाली आहेत आणि आपला चिंबोऱ्यांचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा. आणि ह्या काळ्या चिंबोऱ्या चवीला तर असतातच, पण यांच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम पण असतो. तर असा हा टेस्टी रस्सा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा भातात, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल. आणि आवडली तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.